Maharashtra त महिला सुरक्षित नाही. बीड आणि परभणीतील घटना घडल्यापासून महिला म्हणून Maharashtra त फिरण्याची भीती वाटते, असं विधान नुकतंच खासदार सुप्रिया सुळे यांनी केलंय. हे विधान सवंग प्रसिद्धीसाठी असलं तरी वास्तवापासून कितीतरी दूर जाणारं आहे, हे त्या स्वतःच खासगीत मान्य करतात. सुप्रियाताईंच्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झालेल्या महाविकास आघाडीच्या काळात खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा बिहार झाला. त्यांचा गृहमंत्रीच वसुली करायचा, उद्योगपतींच्या घराबाहेर स्फोटकं ठेवली जायची, दहशतवाद्यांच्या कबरी सजवल्या जायच्या, निष्पापांच्या अंगावर गाड्या घातल्या जायच्या. या वातावरणाची सुप्रिया सुळेंना कधीतरी भीती वाटली नाही. कारण एकच, माझ्या बापाचं राज्य आहे. मग आताच एकाएकी त्यांना Maharashtra त राहायची भीती का वाटू लागली असावी? सत्ता गेल्यानं ते अस्वस्थ झाले आहेत का, की यामागे आणखी काही वेगळं कारण आहे? याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. आजवर सिनेमात जे गुन्हेगारीचं चित्र पाहायला मिळायचं ते Maharashtra त वास्तवात दिसू लागलं. या घटना Maharashtra ला शोभणाऱ्या नाही. आता पुढचा Maharashtra कसा असेल अशी भीती मला वाटते. एक महिला म्हणून बाहेर पडायची भीती वाटते, असं सुप्रिया सुळे बारामतीत म्हणाले. वास्तविक त्यांनी अशी विधानं करताना अंतर्मुख व्हायला हवं, कारण त्यांच्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर असताना लॉकडाऊनमध्ये सुद्धा दररोज 109 महिलांवरती अत्याचार व्हायचे. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोने म्हणजे NCRBने नुकताच आपला अभ्यास अहवाल सादर केला. त्यातून ही बाब उघडकीस आली आहे. मार्च 2020 मध्ये लॉकडाऊन लागू झाल्यानंतर संपूर्ण देश ठप्प झाला. रस्ते, वाड्या, वस्त्या निर्मनुष्य असताना वर्ष 2020 मध्ये Maharashtra त 31,701 महिलांवर अत्याचार झाले. त्याची सरासरी प्रतिदिन 88 दिवस इतकी आहे. 2021 मध्ये कोरोनाची दुसरी लाट सुरू झाल्यानं पुन्हा एकदा लॉकडाऊन लावण्यात आलं. या वर्षात राज्यातील महिला अत्याचाराच्या घटनांची संख्या तब्बल 39,266 वर पोहोचली. त्याची सरासरी 109 घटना प्रतिदिवस इतकी आहे. जानेवारी ते जून 2022 या काळात महाविकास आघाडी सरकार सत्तेवर असेपर्यंत महिला अत्याचाराचे एकूण 22,843 घटना घडल्या. त्याची सरासरी 126 घटना प्रतिदिवस इतकी आहे. अल्पवयीन मुलीवरती अत्याचारात 2021 पासून अचानक मोठी वाढ झाल्याचं दिसतं. हे गुन्हे 2017 मध्ये 94, 2018 मध्ये 48, 2019 मध्ये 94, 2020 मध्ये 48 इतके होते. 2021 मध्ये ही संख्या तब्बल 249 वर पोहोचली, तर 2022 मध्ये 332 गुन्ह्यांची नोंद झाली. या काळात जून 2022 पर्यंत राज्यात उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि अनिल देशमुख हे गृहमंत्री होते.
मुंबईच्या बाबतीत विचार करायचा झाल्यास लॉकडाऊनच्या काळात सुद्धा मुंबईत 2020 मध्ये 445 बलात्कार, 2021 या वर्षी 524 अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, तर 2022 मध्ये ही संख्या 615 वर गेली. तरी सुद्धा सुप्रिया सुळे विद्यमान सरकारवरतीच आरोप करताना दिसतात. बीड आणि परभणीच्या घटना निश्चितच गंभीर आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांनी त्या संदर्भात उचित कारवाई सुरू केली. येत्या काही दिवसात त्याचा रिझल्टही मिळेल. सुप्रियाताईच काय, Maharashtra ला अपेक्षित नाही अशी कारवाई गुन्हेगारांच्या आकावरती होणार आहे. त्यामुळे Maharashtra ला बिहारची उपमा देऊन आपल्या राज्याची बदनामी करणं सुप्रियाताईंनी थांबवावं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना टार्गेट केलं की मुख्य माध्यमं त्याची दखल घेतात. त्यामुळेच त्यांच्यावर उठसूट बोलणाऱ्यांची संख्या अलीकडे वाढलेली दिसते. पण फडणवीस वयाने लहान असले तर या सगळ्यांचे बाप आहेत. अनेकांच्या कुंडल्या त्यांच्या कपाटात आहेत. बहुधा याचीच भीती सुप्रिया सुळेंना वाटत असेल, म्हणूनच ते अस्वस्थ होऊन अशा प्रकारचे आरोप करीत असावे. तुम्हाला काय वाटतं? सुप्रियाताईंनी Maharashtra ची अशा प्रकारे बदनामी करणं योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.